हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथे मी पाव किलोपेक्षा जास्त भेंडी आणलेली आहे आणि बघा एकदम अशी कोवळी आहे. छोटी बघून घेतली ना की चवीला सुद्धा खूपच छान लागते. तर ही दोन पाण्याने धुवून नितळायला ठेवलेली होती. आता याचं पाणी वगैरे अजिबात पुसायची गरज नाही, कोरडे करायची अजिबात गरज नाही. हे आपण चोपरवरती ना कट करायचे आहेत. तर कसे कट करायचे ते सुद्धा दाखवते. भेंडीची भाजी चिकट होते म्हणून कोणाला आवडत नाही, पण अजिबात चिकट न होणारी आज आपण भेंडीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. देठेकरचा भाग आहे ना आपण पहिलं कट करून घेऊया. आता ही बघा भेंडी आहे ना, भेंडीचे आपण चार भाग असे करून घेणार आहोत. भेंडी चिरायला सुद्धा अजिबात वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने हे आपण कट करून घेऊया. आता हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे एकदम असे हातात घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक सुद्धा कट करायचे नाही. हे बघा या पद्धतीने आपण ह्या भेंडी आहेत ना सगळ्या काही कट करून घेऊया. आता ही पाहू शकता इथे सगळी भेंडी मी कट करून घेतलेली आहे अगदी दोनच मिनिटात. आता इथे मी कढई गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आता जास्तीचं तेल टाकायचं नाहीये, फक्त एक पळीभर एवढंच मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये फक्त राई टाकायची आहे, चांगली तडतडू द्यायची राई. आता एक बघा हिरवी मिरची टाकते कट करून, चिमूटभर हळद आणि जी आपण भेंडी कट करून घेतलेली आहे ती संपूर्ण या तेलामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक मी कट केलेला टोमॅटो सुद्धा इथे घेतलेला आहे. टोमॅटो छोटा आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया.
छान अशी मिक्स करून घेतली. आता आहे ना आपल्याला फक्त दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. इथे आपली दोन मिनटं झालेली आहेत. दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेणार आहोत. कलर पण पाहू शकता तुम्ही, जसेच तसा हिरवागार असा आहे. आता आपल्याला इथे ना घरगुती लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर आणि एक चमचा भरून आपल्याला धणेपूड टाकायची आहे. आता हे सगळं टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की आपल्याला आहे ना आता झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाहीये, अशी मोकळीच भेंडी आता होऊ द्यायची आहे. आता जरी तुम्हाला चिकट वाटत असली तरीही चिकटपणा बघा, आता अशीच मी स्लो गॅसवरती मोकळीच अशी सोडणार आहे. तर पाहू शकता अजिबात चिकट नाहीये ही भाजी, खूप छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त जणांना पण शेअर करा आणि हो असाच सपोर्ट करत राहा. चला तर नेक्स्ट व्हिडिओला परत भेटूया. चला तर take care and bye bye. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.